आम्हाला जस्ट तेच कॅल्क्युलेशन करायचं होतं की आपलं ॲक्च्युअल वापरत असणारं क्षेत्र किती आहे. तर एका गुंठ्याला दीड टनाचं ॲव्हरेज मिळालं. नमस्कार. सुट्टीचे दोन दिवस बाकी आहेत आणि वडिलांनी काही टास्क दिलेत मला, ते टास्क मी कंप्लीट करतो आहे. त्यातला एक टास्क आहे तो म्हणजे आमचं एकातलं रान आहे, त्याची टोटल मेजरमेंट करायचं आहे. एकरामध्ये आम्हाला टोटल तीन शेतं आहेत. एक हे आपण वरचं रान म्हणून काउंट करणार आहे, दुसरं आहे भेंडीचं रान आणि तिसरं रान जे सोलर सिस्टमचं आमचं जे युनिट बसवलं आहे ते रान. आता हे मेजरमेंट करायची जी कारणं आहेत ते मी शेवटी सांगेन, पण आपण दोन पद्धतीने मेजरमेंट करणार आहे या तिन्ही रानांची. एक जी पारंपरिक पद्धत आहे आपली, प्रॉपर मेजरमेंट जो टेप असतो त्यांनी आपण काउंटिंग करणार आहे, आणि दुसरं एक ॲप आहे, त्या ॲपच्या मदतीने आपण मेजरमेंट घेणार आहे. ठीक आहे, तर दोन्ही मेजरमेंट करून आपण क्रॉस व्हेरीफाय करणार आहे की किती मॅच होतं आहे आणि किती एक्झॅक्टली माप येतं आहे ते. त्याची जी रिझन्स आहेत ते मी शेवटी या व्हिडिओच्या शेवटी मी मेन्शन करेन की आपण एक्झॅक्टली हे मेजरमेंट का करतोय. आणि आजच्या या प्रोसेसमध्ये शौर्य माझा काय असेल, शौर्य सांग बरं तू.
असिस्टंट.
असिस्टंट असिस्टंट आहे शौर्य. ठीक आहे, तर शौर्य मला हेल्प करणार आहे याच्यासाठी. मम्मी एका साईडला ते पकडणार आहे आणि मी पुढे आहे. तर या प्रोजेक्टचं कोण लीडर आहे? हां ठीक आहे, सगळ्यांनी मला कॅप्टन ॲक्सेप्ट करायचं आहे. ठीक आहे, चला पुढे चला. तर इथून आम्ही स्टार्ट करतोय. मग मी इथे पकड, इथून आपण घेऊया मेजरमेंट. पहिलं माप घेऊया. ओके, मी इकडे मार्किंग करतो मम्मी, मग तिथून तू दुसरं पुढचं माप घ्यायचं. शौर्य घ्या उद्या पुढे इथे. हां थांबा, नव्याण्णव आणि हे शंभर. मम्मी इकडं ह्याच्यापर्यंत तालीपर्यंत पकडू की पुढे पकडू थोडेस? हा एक एक तालीपर्यंतच पकडतो ना आपण, तेवढंच वापरणार ना. ठीक आहे ठीक आहे. तर हे किती अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव मधला एक फूट आपला टेप खराब आहे, त्यामुळे आपण तो मायनस करणार, सत्त्याण्णव फूट असणार आहे. ठीक आहे, तर ही ही आपण रस्ता पकडला, ही वरची बाजू ते आहे. मेजरमेंट आपली किती झाले, तीस मीटर. अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णवमधून एक फूट मायनस करायचं मम्मी, बरोबर ना? जेवढं मेजरमेंट आलंय त्याच्यामधून अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णवमधून सत्त्याण्णव, नाईन्टी सेवन फीट.
या मेजरमेंटसाठी आपण आयताच्या क्षेत्रफळाचा नियम वापरणार आहे, जो की लांबी गुणिले रुंदी असा आहे. आता ॲव्हरेज लांबी आणि ॲव्हरेज रुंदी मिळवण्यासाठी आपण त्या त्या क्षेत्राच्या मिळालेल्या दोन्ही रुंदी आणि लांबी प्लस करणार व मिळालेल्या व्हॅल्यूला भागिले दोन करणार, ज्यामुळे आपल्याला त्या त्या क्षेत्राची ॲव्हरेज लांबी आणि ॲव्हरेज रुंदी मिळालेली असेल.
मी इकडे घे, तुझ्या टोकाला का? हा, तिथे पकड. मम्मी स्टा स्टार्टला पकडलाय. ओके, ओ इथं मार्किंग करतोय. हंड्रेड हंड्रेड. ओ इथे एक एक कांडी ठेवतोय बघ इथे. ठीक आहे बाळा, तिकडे हंड्रेड म्हणजे हे उघडीच्या साईडला नव्याण्णव प्लस. हे बघा, हे बघा, पुढे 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 मार्किंग आहे बघ तिथे. थांब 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 थांब. हा, ती भेटले, दोन कांड्या ठेवल्यात बघ तिथे. लागेल काउंट करायला. फोर्टी नाईन फोर्टी नाईन ये सॉरी, हे आपण तीन माप लिहिलेले आहेत, ते पकड मग मी इथनं पकड, इथनं पकड. आता हे रस्त्याच मेजरमेंट घेऊया आपण सरळ लांबी. हा बरोबर. ब हा मम्मी मम्मी ये पुढे. इथपर्यंत सहासष्ट. ठीक आहे, सहासष्ट दीड सहासष्टचं एक. ओके, तर आता आपण वरच्या रानाची मेजरमेंट पूर्ण कंप्लीट घेतलेली आहे. गोळा करा आता हे. त्याच्यानंतर आपण फायनल एक आपल्याला याचा कॅल्क्युलेशनचा फॉर्म्युला भाऊनी सांगितला, त्याच्यानुसार आपण कॅल्क्युलेट करणार आहे की किती गुंठ वरचं रान भरते त्या. ठीक आहे, थांब थांब थांब, असं मी करतो जमा.
आम्ही दोन खालची खालची राहणार.
ठीक आहे, हां खालचं रान पण करायचं आहे. तिसरी बाजू आपण मेजर करतो.
वरच्या रानासाठी ॲपनुसार मिळालेले क्षेत्रफळ सतरा पॉईंट दोन गुंठे असे आहे.
ओके,
हे बघा इथे पट्टी मारा.
ये पुढे. हा ये, झालंय.
बघली इथे.
हा इथेच बाळा रस्ता, या साईडला वगळ, खालची बाजू आणि वरची बाजू है ना. तर वरची बाजू ही किती हंड्रेड इथं आली, पहिले नाईन्टी नाईन प्लस हे पकड बाळा.
बघा इथे, नाही बघा इथे,
कुठे पकडायचं?
इथे बघा, इथे रेश मारली.
ठीक आहे, एकवीस म्हणजे वीस बस.
पटकन आहे का मी खाली आपण माझ्या खा माझ्या रानात गेलो ना खाली सोलर सिस्टमच्या, तेव्हा मी ना प्रोफेसर प्रोफेसर युजिनियस बनणार तिथे. प्रोफेसर युजिनियस तिथे मला बोलायचं.
प्रोफेसर युजिनियस
त्या प्रोफेसर त्या खालच्या रानात ध्यान आहे खालच्या, आणि त्या रानात मी आणि खालच्या रानात गेलं की मला प्रोफेसर you professor युजिनियस.
या नाही ना, ठीक. तिथे तुला असिस्टंट नाही म्हणायचं का? ठीक आहे, असो चला बघूया जिनियस कोण आहे शौर्य. हां, इथे एक एक माप कंप्लीट झालंय.
मम्मा ते कुठं झाड बघ, बघ ना त्याचं.
भेटली का लाईन तुला? उगीच आहे. हां चल बाळा पुढे. खूप आहे.
अठ्ठावीस. ठीक. मम्मी गोळा करत गोळा करत हा उठ. आता हे कंप्लीट होईल. नाईन्टी नाईन मारायचं हे.
Ninety nine ninety eight nine nine ninety eight
हां forty six five आणि नाईन
one
forty five.
भेंडीच्या रानात खालची रुंदी एकशे चव्वेचाळीस फूट मिळाली.
शौर्य, ठीक आहे. भेंडीच्या रानातली शेवटची बाजू आहे रस्त्याच्या साईडची. ठीक आहे, हे एक माप झालं.
किती?
मम्मी
Ninety nine
हा
ninety nine plus.
Ninety nine plus. शेवटचं. ह्याच्यानंतर मग आता सोलरचं रान
हे बघा इथे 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 हे बघा इथे बघा इकडे
इथेपर्यंत घ्यायचं बघ. ट्रॅक्टरनी किती मेहनत होते ना ते पूर्ण घ्यायचं. दिसली का? मोकळं आहे ना? किती पुढे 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 सूर्य हे इथे हाताचं पकडा आणि हे त्या हातात पकड. मग मी इथे पकडू
हा ते अशी जास्त बरोबर.
हा ना, इथे बरं. हा हे आहे अठ्ठावीस म्हणजे सत्तावीस झालं कंप्लीट. भेंडीचं रान कंप्लीट झालंय. आता आपल्याला कुठलं रान करायचे?
शौर्य शौर्याचं नाव
शौर्याचं रान, सोलरचं रान. ठीक आहे, हा ठीक आहे, ते चालेल.
त्याला काय होते?
शौर्य काय ना, ओके. कुठून घ्यायचं?
इथे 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 पर्यंत इथपर्यंत.
शौर्य का सांगतोय मला? कोण कॅप्टन आहे?
मी या उसाचा कॅप्टन, ह्या ऑल उसाचा, त्यामुळे मी सांगणार.
म्हणजे मी असिस्टंट आहे का आता तुझा?
हा हा पण तुम्हीच मेजॉरिटी करायची.
अच्छा
हा फक्त मीच तुम्हाला सा सांगणार की इथपर्यंत करा. इथं हे बघा इथे इथे हे बघा या दगडाला लागलं.
ठीक आहे ठीक आहे,
हो
म्हणजे फोर्टी.
फोर्टी एट ना
थांब मला ते एक बनवू देत तिकडे ते.
घ्या
हा रस्त्याची बाजू आहे फोर्टी नाईन म्हणजे फोर्टी एट, फोर्टी एट ही आहे ताल. नो नो नो, ही वगळ आहे,
वगैरे आहे वगैरे.
ही वगळीची साईड आहे. ही आहे ताल. हां ही आहे ताल. राईट, हा रस्ता आहे ना.
सरळ मिळाली पाहिजे.
या रानासाठी रानाचा मध्य पकडून आम्ही लांबीचे मेजरमेंट केले. इथली लांबी आम्हाला एकशे त्रेपन्न फूट अशी मिळाली. आता हे शेवटचे मोजमाप घेतल्यानंतर आम्हाला संपूर्ण रानाचे क्षेत्रफळ मिळणार होते.
हे बघ इथे.
फिजिकल मोजणीनुसार आम्हाला सहा गुंठ्याचे क्षेत्रफळ सोलरच्या रानासाठी मिळाले आणि ॲपच्या मदतीने जे क्षेत्रफळ काढले त्याच्यामध्ये चार पॉईंट आठ असे क्षेत्रफळ सोलरच्या रानासाठी मिळालेले आहे. आता आम्ही दोन्ही पद्धतींचा अवलंब केला. त्यानुसार पारंपरिक मोजणी पद्धतीनुसार सदतीस गुंठे आणि ॲपच्या साह्याने छत्तीस पॉईंट आठ असे क्षेत्रफळ आम्हाला मिळाले. ओके, तिन्ही रानाची मेजरमेंट कंप्लीट झालेली आहे. आता ह्याचे रिझन मी जसं म्हटलं होतं की नॉर्मली काय असतं की शेतकऱ्यांच्या उतार्यावरती शेतकऱ्यांना ऑन रेकॉर्ड एक क्षेत्र असतं आणि ते ॲक्च्युअल क्षेत्र ते कमी यूजमध्ये आणत असतात. जसं की आता आमचा हा रस्ता आहे, हा रस्ता आमच्या रेकॉर्डमध्ये आमच्या नावावरती आहे, सगळं आहे, बट आपण हा वापरत नाही आहे. <clears throat> तर आता आपण मेजरमेंट घेण्याचं मेन रिझन दोन तीन रिझन आहेत. त्याच्यातलं एक की आपण जी शेती करतो ही ट्रॅक्टरद्वारे करतो, तर ट्रॅ ट्रॅक्टरला आपण एक क्षेत्र सांगत असतो ट्रॅक्टर मालकाला की आमचं एवढं क्षेत्र आहे, त्याची एवढी मेहनत समजा एक एकर आहे, तर आपण त्याला पेमेंट करताना एक एकरच्या हिशोबाने पेमेंट करत असतो. तर आता आम्हाला जस्ट तेच कॅल्क्युलेशन करायचं होतं की आपलं ॲक्च्युअल वापरत असणारं क्षेत्र किती आहे, की आपण ट्रॅक्टर मालकाला त्याच्यानुसार मग आपण बिल करू शकतो ते मेहनतीचं. <clears throat> दुसरं, जर का आपण पाणी घेतोय कोणाचं शेताला, तर पाण्याची पण जी पाणीपट्टी असते ती पण ती गुंठेवार किंवा एकरी हिशोबाने आपण देत असतो. तर ते पण क्षेत्र एक ॲक्युरेट क्षेत्र असावं आपल्याला की आमचं वापरात असणारं क्षेत्र एवढं आहे, आपण पस्तीस गुंठे आहे किंवा एक एकर आहे किंवा पन्नास गुंठे आहे, तर ते सांगून आपण बिल पेमेंट करेक्ट गुंठेवारीनुसार आपण करू शकतो. हे दोन मेजर रिझन होते. आणि दुसरं एक की जस्ट स्वतःला एक कन्फर्म इन्फॉर्मेशन, जसं की आता आपण ऊसाचं उत्पन्न घेतोय तर आम्ही ॲव्हरेज ऊसाचं उत्पन्न एक एंड ऑफ the year आपण काउंट करत असतो की गुंठेवार किती ऊस गेला. जसं की आमचं लास्ट समजा साठ टन ऊस गेला असेल आणि चाळीस गुंठ क्षेत्र असेल तर एका गुंठ्याला दीड टनाचं ॲव्हरेज मिळालं. हे आपल्याला करेक्ट कॅल्क्युलेशन मिळण्यासाठी आपल्याला आपले ॲक्युरेट क्षेत्र असणं, माहिती असणं गरजेचं असतं. ह्या दोन तीन रिझनसाठी आपण हे मोजमाप केलेलं आहे शेतीचं. दुसरं काय असं विशेष रिझन नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं की
ट्रॅक्टरचं पेमेंट करणं आणि दुसरं एक शेतकरी म्हणून आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे की आपलं वापरात असलेलं क्षेत्र किती आहे आणि त्याच्यानुसार आपण किती उत्पन्न घेतो आहे. तर एक स्वतःला मेजर करण्यासाठी शेतीची मेजरमेंट असणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या दोन तीन कारणासाठी आपण ही मेजरमेंट आज केलेली आहे. तर thank you. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपले वन हंड्रेड प्लस सबस्क्रायबर कालच कंप्लीट झालेले आहेत. तर आम्ही आशा करतो आहे की आणखी खूप सारे आपले मित्र, आपले लोक आमच्यासोबत कनेक्ट होतील.